साक्री येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. शरीर माध्यम खलु धर्म साधनम या उक्तीनुसार 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साक्री येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला होता. पंचायत समिती, तहसील कार्यालय आणि न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय साक्री येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पतंजली योगपीठ हरिद्वारचे योग शिक्षक श्री दिलीप बोरसे यांनी योगाचे महत्त्व पटवून देत विविध योगासनाची प्रात्यक्षिके करून दाखविली. त्यांच्या मार्गदर्शनाने उपस्थित सर्वांनी योगाभ्यास केला. या कार्यक्रमाला पंचायत समिती साक्रीचे गटविकास अधिकारी श्री शशिकांत सोनवणे, प्रवासी महासंघाचे अध्यक्ष श्री सुरेशभाऊ पारेख कासारे, शिवाजी प्रिंटिंग प्रेसचे संचालक आदरणीय दादासाहेब आणि रामराव पाटील बँकेचे व्यवस्थापक श्री केतनभाई शाह प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पंचायत समिती साक्रीचे अतिरिक्त गट विकास अधिकारी श्री RK. Deore, गट शिक्षण अधिकारी श्री राजेंद्र पगारे आणि विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय श्री प्रमोद बेडसे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे सुंदर नियोजन करण्यात आले. विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री बागुल यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतंजलीचे कार्यकर्ते काकासाहेब श्री सुभाष बोरसे कावठे, श्री दीपक गुरव, भारत स्वाभिमान तालुका प्रभारी आणि डॉक्टर प्रीतम तरोणे, तालुका प्रभारी, पतंजली योग समिती यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, साक्री संपादक अनिल बोराडे.